नमस्कार. आज आहे नरक चतुर्थी आणि सकाळी सकाळी सगळ्यांना सुप्रभात. आणि असं सुवासिक तेल आणि उटणं असं मिक्स करायचं आणि ते आपल्या अंगाला लावायचं. तुमच्याकडे कशी पद्धत आहे? सगळ्यांच्याकडेच ही पद्धत आहे. कुणी दुधात भिजवतं, कुणाला तेल आवडत नाही ते पाण्यात भिजवतं, पण आम्ही तेलातच भिजवून हे अंगाला लावतो आणि मोती साबण वापरतो. रांगोळी काढून झाली, म्हणजे आंघोळ झाली, रांगोळी काढून वगैरे झाले आणि साहिलची आंघोळ झाली. आणि हे असं कडू कारिटं म्हणतात, हे फोडतात आजच्या दिवशी. आणि आता मी देवांना स्नान घालत आहे, त्यांनासुद्धा सुवासिक उटणं दुधामध्ये भिजवून लावते. मस्त असं देवांना आंघोळ उटणं लावून घालायचे, जसं आपण पण करतो तसं. प्राचीन काळी नरकासूर नावाचा एक बलाढ्य दैत्य होता. त्याने देशोदेशातील कुमारिकांना बंदीशाळेत ठेवले होते. श्रीकृष्णाने त्या नरकासूर राक्षसाचा वध केला आणि सर्व कुमारिकांना तुरुंगातून मुक्त केले. हा दिवस अश्विन वैद्य चतुर्दशीचा होता. या दिवशीपासून ही तिथी नरक चतुर्दशी या नावाने ओळखली जाऊ लागली. या दिवशी तरी सूर्योदयाच्या पूर्वी उठावे, अंगाला सुगंधित तेल लावून आकाशातील तारकांच्या छायेत स्नान करावे, स्नान करणाऱ्यांचे औक्षण करावे, देवांची षोडशोपचारे पूजा करावी, नवीन कपडे घालावेत, घरातील मोठ्या मंडळींच्या पाया पडावे, देवांची स्तोत्रे म्हणावीत, गायत्री मंत्राचा जप करावा, घरातील अंगणात पणत्या लावाव्यात, देवाला नैवेद्य दाखवून दिवाळीचा फराळ करावा. तर अशा रीतीने मी सर्व देवांना व्यवस्थित असं स्नान घातलं, उटणं लावलं. मला पण खूप छान वाटत होतं. आणि प्रत्येक मूर्ती अशी मी व्यवस्थित उटणं लावून वगैरे स्नान घालत होते. ओम गण गणपते नमा प्रत्येक देवाच्या मंत्राचा जप करत होते आणि व्यवस्थित असं स्नान घालत होते.
मलासुद्धा खूप प्रसन्न वाटत होतं असं उटणं लावून वगैरे आंघोळ घालण्यासाठी. आणि दिवाळीत खूप उत्साही आनंदात प्रत्येकाने साजरी करावी. अशा रीतीने माझ्या सर्व देवांना स्नान घालून झालं. मी थोडेच मूर्तींचं दाखवलं आणि हे सर्व पाणी मी झाडांना ओतलं. बघा किती प्रसन्न वाटत आहे, खूप छान वाटत आहे. प्रत्येकानेच आपल्या मनातील वाईट विचारांचा नरकासूर राक्षसचा या दिवशी वध करावा आणि वाईट विचार सोडून द्यावेत आणि चांगल्या विचाराने नवीन सुरुवात करावी. तर असा माझा मजेत दिवस गेला. सर्वांना माझ्याकडून व माझ्या कुटुंबाकडून नरक चतुर्थीच्या, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्याकडे दिवाळी कशी साजरी करत आहात नक्की कमेंट करून सांगा. आणि आनंदात उत्साहात आपली ही संस्कृती जपत आणि सण जपत दीपावली साजरी करा, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. शुभ दीपावली.